Mahur तालुक्यातील चोलेवाडी, टाकळी घाट, वडसा, पडसा, नेर, नागोबा, गोकुळ गोंडेगावचा घाट रात्रीच्या वेळी 15 ते 20 गाड्या चालतात. पैनगंगा नदीतून उपसा केला जात आहे. काही दिवसांपूर्वी नदीवर केलेले खड्डे रेती चोरट्यांनी खड्डे बुजून रात्रीच्या वेळी रेती उपसा करीत असताना दिसत आहे. तरी पण तहसीलदार व तलाठी मंडळ अधिकारी हे रेती चोरट्यांना रात्रीच्या वेळेस पाठिंबा देत आहेत का, हा प्रश्न उपस्थित होतो. कारण Mahur येथील युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या पत्रकारांनी जीवाची पर्वा न करता प्रत्येक रेती घाटावर जाऊन लोकेशन, व्हिडिओज व फोटोज काढून त्याचा पाठपुरावा केला होता. यांच्या दबावात येऊन मंडळ अधिकारी व तलाठी यांनी तात्पुरती कार्यवाही म्हणून 2-3 फुटाचे खड्डे केले होते. पण काही दिवसातच रेती चोरट्यांनी ते खड्डे बुजवून रेती उपसा सुरू केला आहे. मंडळ अधिकारी व तलाठी यांनी काही स्टॉकांना सील केले असता तेथील स्टॉक सुद्धा रेती चोरट्यांनी उचलून नेला आहे. या रेती चोरट्यांनी Mahur तालुक्यात फार मोठी धुडगूस घातली आहे. काल वडसा येथे गाववाल्यांनी रेती गाड्या अडविण्याचा प्रयत्न केला असता तेथील रेती चोरट्याने एका मुलाच्या डोक्यात कुऱ्हाडीने हल्ला केला. तो मुलगा नागपूर येथे भरती आहे, हे अशी चर्चा सुरू आहे. असे हल्ल्याचे अनेक प्रकार Mahur तालुक्यात घडून सुद्धा तहसीलदार व त्यांचे कर्मचारी हलगर्जीपणा करताना दिसत आहे व रेती चोरट्यांना साथ देताना दिसत आहे. नाहीतर या रेती चोरट्यांची कशी काय हिंमत वाढली, कारण यांना प्रशासनाचा पाठिंबा आहे का, अशी तालुक्यातून चर्चा होताना दिसत आहे. Shankar Bhalerao, The Sting Operation News, Mahur.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.